नाही कुठं कामाला नाही, धंद्याला नाही, तर एवढे कसे कपडे मळते काय माहिती. घरात घरातच आहे तरी. नुसती माती माती चौकून. लाव निरमा, लाव साबण. एक तर पाण्याचा पत्ता नाही, पाणी थोडं थोडं येऊ राहिलं. पोरं बी असे कपडे मळते. माझ जशी गेले शाळामध्ये तर घर शांत आहे. वैताग आलाय कपडे धु धु माणसाला जसा. इथं पाण्याचा ताण आहे. मी यांना म्हणलं आपल्याला रूम बदलायची, पाण्यामुळे नाही बदलायची. आणि शेजारी लय घाण आहे इथं. रोज एक बाई घेऊन येतो, रोज एक बाई घेऊन येतो. आज घरी नाही वाटत का घरी आतमध्ये दार लावून बसेल काय माहिती. पण आज घरीच नसेल नाही त्याचं दांगडोला येतो. मोठे मोठे गाणे काय लावून देतं, लाईन मारत काय नेमकं ते बी कळत नाही. रोजची एक बाई लागत बाई बिचाराला. काय संध्या कुठून आलाय काय माहिती राहिला इथं. हा नवऱ्याला म्हणलं आपल्याला नाही पडत बाई असं, रूमच बदलून टाका. लक्ष राहतं बाहेर, इकडं पाहिन तिकडं पाहिन.
चला आलं आपलं घर.
कपडे घेऊन बाय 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 आलं बाई बा. आज तर कोण बाई नवीनच आणली बाई इथं. नवीनच दिवस राहिली का ती कालची? नाही वाटतं कालची नाही. आज याला भेटा त्या बी कुठून काय माहित बाई कोण देतं याला बाहेर रोज कुठं आणतो काय माहित. नवीन नवीन मॉडेल उचलून आणतो चांगले. काल तर थोडी वयस्कर होती, आज तर लयच कमी वयाची दिस राहिली. जाऊ बाई, आपल्याला तरी काय करायचं. आपले काम आवरून घ्या आणि पटकन घरात जाऊन बसा. आज याला ताण नाही आता दिवसभर, दिवसभर हेच होत नाही याला.
हे बघ, चांगलं आहे घर आपलं.
लय मस्त घर आहे.
आहे ना?
हा.
भारी आहे.
बाहेरून भारी दिसते, आतून पण भारी असेल ना?
आता बांधलं ते जुने घर आहे.
हो का?
हम्म. ती बाई कपडे वाळू घालून माहिती का तुम्हाला? बकुळा बाई ती.
हो का?
हो नको तिच्याकड ती पाय कशी पाहती.
हा.
तिचं लय ध्यान राहतं, लय जळत ती बाई.
एकटीच आहे का गल्लीमध्ये ती?
एकटी नाही, तिच नवरा बाहेर राहतो.
हा? हो का?
हम्म. तिला वाटत मी तिच्यावर लाईन मारतो. आता आपला असं खरंच लाईन मारीन का मी तिच्यावर?
नाही, आणि मारू पण नको.
सारखं ध्यान राहतं. चल आपल्याला काय करायचं, इकडे काय तुला दिसत दिसलं नाही पाहिजे.
हा.
गल्लीत आज कोण नाही येत तर बरं आहे. पाणी घेऊन प्यायचं?
नाही.
प्यायचं असेल तर मागं आणा.
नाही, पाणी नाही प्यायचं मला.
मग पैसे मग थांब, खिडकीला येतो. झालंच नाही कोणी बाहेर तुला बरोबर. अरे मग
घरी कोण नाही ना?
घरी कोणी असतं तुला आणलं असतं का?
हा, ते पण आहे.
काही म्हण, पण लय दिवसात भेटायचं होतं.
हा.
पण आज संधी भेटली.
आज हा.
पण आज ती बाई आहे, ती काही आपल्याकडे आपल्याकडे येत ती.
ते बाईला सांगितलं नाही पाहिजे हा घरी.
आणि तुला थोडी ओळखी, तू अनोळखी बाई.
हा. हा.
कोण आहे?
अनोळखी.
आणि तुला काय करायचं सांग.
हम्म.
आणि तिची हिंमत आहे काय मला बोलायचं? आपण रूम भाडं भरतो, आपलं आहे ते. तू तोंड बांधलं होतं ना, मग काय ओळख आहे तुला?
हा, बांधलं होतं माझं तोंड.
जाताना बांधून जायचं.
हा, मी पण नाही त्याला ओळखत.
बरं, तो नाव घरी नव्हता पण
कामाचं आहे.
कामाला जायचं.
नाही, एकदा इथं जेवायच्या टाइम.
नाही येत असेल तर बंद करून ठेवा. घंटा तरी.
नाही, बंदच आहे फोन.
पण जेवण करून आणते का?
हो.
नाही तर हॉटेलमध्ये गेलो असतो.
मी नाश्ता करून आली.
काय तू पोरगी काय.
नंतर जेवण करू.
मग आता आपल्याला जेवायला जायचं होतं हॉटेलवर. मग आता भूक लागेल ना?
नंतर जाऊ ना आता. हा.
मग जेवशील ना?
हा.
कारण माझ्या डोक्यात आज प्लॅनिंग होता, मस्त आज भेटणं गिटणं झालं, हॉटेलवर जाऊ, जेवण करू, मग पिक्चरला जाऊ.
हम्म.
पुष्पा टू चालू नाही का?
टाइम होईल, माझा नवरा तर घरी येईल ना.
अरे किती काय तू काय रात्रभर राहायचं काय तुला? 6-7 वाजे लोक जा म्हण.
नाही.
मग आणि ते पिक्चर मग काय मधून सोडायचा का?
6 वाजेपर्यंत. मग लगेच जाऊ पिक्चरला.
तो 3ला चालू होईल.
लवकर नाही होत चालू.
7:30 तरी वाजून बाय जाऊ दे, आधी निघून येऊ, आपले काय पैसे भरले.
हा.
चालतं मग काय आज एन्जॉय करायचं आहे आपल्याला.
हा, उद्या जाऊ पिक्चरला मग स्पेशल.
नाही ना ग, आज तिकीट काढून ठेवेल दोघांची.
हा. विचारायचं ना, तिकीट काढायची पहिले.
200 रुपये 400 रुपये वायाला जातील. तू पहिले सांगायचं ना, मग तुला वेळ नव्हता.
मला विचारलं का?
तुझ्या डोक्यात फक्त भेटापुरतं लगेच घरी जायचं होतं का?
हा.
नाही नाही,
मग
दिवसभर मग ह्याच कुठाने करायला परवडत होती.
आणि तिकडे एखाद्याने पाहिलं मग बाहेर.
परत कोणी येतं?
हा, मग तेच म्हणते, बाहेर कोणी पाहिलं मग फिरताना.
नाही तोंड बांधलेलं असलं कसं काय बाई? मी एक टोपी घेतो ना, रुमाल बांधून घेतो.
कशा डोक्यात घालायला. हा, मग नाही कोणी ओळखणार ना.
आणि आणि टाकीलो काय करायचं, अनोळखी माणसं आणि तू माग मी पुढं असं चालायचं, सरकारचं थोडं थोडं असं पाहायचं नुसतं एकमेकाला.
हा.
आणि मध्ये गेला पुढच्या नंबर आपल्या सीट जवळ जवळ, मग काय हो, लाईट बंद करून टाकी, अंधारात कोण पाहतं आपल्याला.
हा.
बरं जाऊ ते पिक्चरच्या एन्जॉयमध्ये, आता इथलं एन्जॉय कसं करायचं?
मला काय माहित, मला काय माहित, माझी पहिलीच वेळ आहे.
पहिले वेळ आहे, पण नवरा सांग करीत असेल ना.
मग मला नाही काही येत. आणि मी नवरा करते, पण असं भेटायला कोणा गेली नाही ना मी अजून.
मग तू एक पहिले मी का रोज बाय आणतो काय?
मला काय माहित, आणत असं मी काही तर पाहिलंय का?
ए आज काही शौचानक धरू नको.
त्या बाईला माहित त्या बाईला विचारू का एकदा?
ए बाबा, तिचं नाव बिव नको घेऊ रे, त्यांचं काय आलं आपल्यामध्ये.
आता गल्लीत राहणाऱ्याला सगळं माहित असेल ना.
इकडे जवळ आहे माझ बेस्ट टेकून.
मला काय माहिती इकडे गल्लीत काय चालतं काय नाही.
नाही, बरं जाऊ दे. मग चला, कसं करा सांग.
मला काय मी सांगायचं ना पहिलीच वेळ आहे माझी.
मी जसं करेन तसं कर.
हा.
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 तर फक्त साथ दे.
हम्म.
मस्त माझे मला असते.
हा.
तू और मीच. गुलाबी हिंदी माहित नाही तुला?
नाही.
गुलाबी गुलाबी साडी आहे का तशी गुलाबी हिंदी?
भारी हिंदी आहे मग तर.
मग.
शिकावं लागेल मला बी.
हा ना.
असं शिकवलं गेलं का म्हणणार मग तू कोणाला शिकले असं तू मर मी.
एवढं विचारेन त्याला.
मग तिला विचारते, मला लय ध्यान ठेवायला लागला आजकाल.
काय?
मग.
दम नाही येणार, कसं काय?
मी सांगितलं मला येत नाही तर ते करायचं, मी साथ देते.
तू तर म्हण, तू तर म्हणते परत, तू तर म्हण.
बाहेर जायचं का?
ऐक ना तू, मी काय म्हणतो, हे चोरून चोरून भेटण्यात काही मजा नाही वाटत.
हा? मग काय करायचं?
तू लग्नच करून टाक माझ्या संग.
नाही बाई, माझं लग्न होईल, मी नाही करणार लग्न बिग्न. मी पहिले सांगितलं मी लग्न नाही करणार, माझं लग्न होईल.
हे असं किती दिवस चालायचं?
मग मी काय करू? माहिती होतं ना लग्न होईल माझं म्हणून.
मला मग तू घरी गेला परत जीव नाही लागत ना.
माहिती होतं माझं लग्न होईल.
अरे माहिती माझं नाही होईल का मग?
मी त्याला नाही सोडू शकत ना.
आपण काय करू, ऐक ना.
हम्म.
मी माझ्या बायकोला सांगतो, तू तुझ्या नवऱ्याला सांग.
नाही बाई.
ऐक ना तू माझं, आपण एक रूम घेऊ बाहेर.
ही गलती नाही. हम्म.
मी सांगन मी 15 दिवस जॉबला आहे, तुला सांगस 15 दिवस मी जॉबला.
मी कोण जॉब नाही, मी कुठे जॉब नाही, मी घरीच आहे.
सांगायचं शूटिंगला आहे मी, लांब आहे, 15-15 दिवस नाही येत, बॉम्बेला आहे म्हणा. हम्म? सांगायचं ठाणे, कर्जत, कल्याण आदिवासी भागात.
ते म्हणते मग, हा मग ते म्हणते मी बी सोबत येतो, मग त्याला बी घेऊन येतो.
नाही, तिकडे नवऱ्याला आल्यावर नाही म्हणा. ते काय डायरेक्ट त्यांची बायका घेऊन येते काय म्हणा. फक्त 15 दिवस, 15 दिवस मी माझ्या बायको जाऊ, तू तुझ्या नवऱ्या जाऊ.
पण असं चाललंय ना, हे असं चाललंय ना.
नाही का, पण मग घरी गेला जीव नाही लागत ना. तू परत 8-8 दिवस येत नाही, मग कसं व्हायचं?
फोटो आहेत ना फोनमध्ये, ते पाहिजे.
फोटो काय चाटू काय? आज आणि मग आता येतं तुला चाट येते आणि ते चाटू काय बोलत आता बोलू राहिले तू.
चाटू काय? मग काय हा.
फोटोला किती जर म्हणलं काय जेवले तू, काय म्हणून ते नुसतं असं काही फोटो कुठं बोलत राहतो.
मग व्हिडिओ कॉल करायचा ऑप्शन नाही येत आपल्याकडं.
व्हिडिओ कॉल
हा, ऑप्शन नाही येत.
ती बायको सांगत राहते माझ्या.
मी काय करणार?
मला जावं लागेल बाथरूममध्ये, लोक म्हणते बाथरूममध्ये जाऊन व्हिडिओ कॉल कर.
बाथरूम मध्ये
हो हा बसते तर काही करते बाबा.
काही नाही, मला नाही माहित.
मला माहित नाही, मी मित्र करतो ना तसं ऐकत अरे मित्राचं.
मग एवढं कसं माहित बाथरूम मध्ये व्हिडिओ कॉल करायला लागते? ए.
बरं झालं, काय करते मग? करते काय लग्न? नाही. मग हे असंच बाहेरच लपड.
लग्न नाही करत. असं हा.
लग्न नको पण लपड लपडच झाला ते काय.
लफड नाही, प्रेम. नाही, प्रेम.
प्रेम आहे का?
हा, लफडं का असं?
लपडं काय म्हणते?
काय माहित.
नाही, मी प्रेमच केलं ना, मग लोक लपडं लपडं काय म्हणते?
मला काय पहिली बार आहे माझं, मला नाही माहित.
एखादं माणूस आणि बाया सापडले लगेच काय म्हणते? बाय बाय ते दोघांचं लपडं.
दोघंच लफडे. काही नाही, मला नाही माहित.
जुन्या बायाला प्रेम नसेल म्हणते.
सोपं आहे मग लफडं है ना?
हम्म.
जाऊ दे मग, काय करायचं मग, करायचं काय?
काय करायचं?
आपलं जाऊ दे ना, आपल्या दोघाचं करून घेऊ, मोकळं हो, मस्त जेवण जाऊ.
काय?
हं?
हम्म.
चल.
अरे अंगावर पुरतं का?
जाऊ दे, कामापुरतं आहे ना. झोप. तू तर माझ्या आधी झोपली. का बाई बाई व्यवस्थित घे, म्हणजे ते बाईनं जर डोकून पाहिलं ना.
अंगावर पुरं ना बाई, दुसरं नाही का काही?
ऐक ना.
मस्त वाटलं ना?
नाही. भारी वाटलं.
हम्म.
ते बसून जर ऐकलं ना.
तुला पण येते काही?
काय अबा बाबा, लय ध्यान ठेव, तुला नाही माहिती.
हो.
तू म्हणणं काऊन ठेवते?
ती कोण होती एवढं ध्यान पण? मी तर काही बी येते ना, पण मी ते एकदाच येते ना, आठवड्यातून एकदा येते, मग तेवढं ध्यान काढून ठेवते.
सर जळते ना, जळते असं. अरे बाई, पण कसं राहते आता बाई जळत राहते.
मी का रोज येते का?
तू नाही रोज ये.
मग कोण येते रोज?
ती सवयच आहे तिला.
काही नाही ना दुसरं?
नाही ग बाई, तू काय संशय राहिली.
मला माहीत झालं ना मग सांगते. हम्म. जायचं का मग आता?
मग आता आपल्याला अजून हॉटेलवर जेवायला जायचं, नंतर पिक्चरला जायचं,
हा. हा.
मग घरी नेऊन सोडेल ना.
ठीक.
मजा आली ना पण. आता कधी परत?
एक दोन दिवसांनी सांगितलं तर.
तुला तर म्हणलं लग्न कर, ऐकत नाही तू.
ए, लग्न कर, लग्न झालं माझं एकदाच, बस झालं.
हं?
काही बोलले होते. तू पण लग्न करून घे, मला नाही काही प्रॉब्लेम.
नाही तो सांग करायचं ना.
नाही. पण माझं झालंय ना, बस झाला एक नवरा.
तू इच्छाच नाही बघ.
एक नवरा बस झाला मला.
बस झालं.
हा.
चल, तू इच्छा असत असत चल. थोडं केस केस आणि तोंडाला बांध, ती बाय बाहेर जर असली तर अवघड व्हायचं.
चल.
मला पाहून दे हं एकदा.
हम्म?